नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 17 जून 2024 आणि मित्र हो, आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज मध्यरात्रीपर्यंत बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आताची जी काही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आता आपण बघत आहोत आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की बहुतांश ठिकाणी आपल्याला पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळत असून मध्यरात्रीपर्यंत बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. रात्री 12-1 वाजेपर्यंत जर विचार करायचा झाला तर बहुतांश ठिकाणी रात्री 12-1पर्यंत आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून नांदेड आहे, सोबतच उमरखेड आहे, हिंगोली आहे, सेलू आहे. या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली असून रात्री 12-1 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुसद आहे, सोबतच वाशिम आहे, हिंगोली आहे, लोणार, चिखली आहे. या भागातसुद्धा पावसाला सुरुवात झालेली असून रात्री 12-1 वाजेपर्यंत मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच खामगाव आहे, अकोला आहे, कारंजा आहे, इथे सुद्धा आपल्याला असंच वातावरण पाहायला मिळणार आहे. सोबतच यवतमाळ आहे, त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबतच वर्धा साईडचा काही भाग आहे. या भागात सुद्धा रात्री 12-1 वाजेपर्यंत मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच ताडोबा आहे, चंद्रपूर आहे, त्यानंतर वर्धा, उमरेड आहे. या ठिकाणी सुद्धा काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहेरी भामरागड आहे, गडचिरोली आहे, देसाईगंज आहे. इथे सुद्धा आपल्याला रात्री 12-1 वाजेपर्यंत या ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच नागपूर आहे, उमरेड आहे, कोंढाळी आहे, वर्धा आहे. इथे सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती आहे, आर्वी आहे, अचलपूर आहे, सोबतच अकोट आहे. इथे सुद्धा आपल्याला रात्री 12-1 वाजेपर्यंत हलका स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला खामगाव आहे, अकोला आहे, अकोट आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच चिखली आहे, लोणार आहे, त्यानंतर जालना आहे, सिल्लोड आहे, पाचोरा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री 12-1 वाजेपर्यंत पाहायला मिळू शकते. सोबतच जळगाव आहे, पाचोरा आहे, त्यानंतर शिरपूर आहे, धुळे आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नंदुरबार आहे, सोबतच दाळगाव आहे. इथे सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री 12-1 वाजेपर्यंत पाहायला मिळू शकते. सोबतच साक्री आहे, धुळे आहे, त्यानंतर मालेगाव आहे, मनमाड, कन्नड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री 12-1 वाजेपर्यंत पाहायला मिळू शकते.
मनमाड आहे, त्यानंतर वैजापूर आहे, श्रीरामपूर आहे, पैठण, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, कन्नड, सिल्लोड आहे. या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे पैठण आहे, त्यानंतर सेलू आहे, बीड, माजलगाव आहे, केज, परळी आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यरात्रीनंतर मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अहमदपूर आहे, देगलूर आहे, त्यानंतर लातूर, उदगीर, पेठ आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्यरात्रीनंतर पाहायला मिळू शकते. त्यानंतर जामखेड आहे, बीड आहे, केज आहे, सोबतच अहिल्यानगर आहे, दौंड आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस 12-1 वाजेपर्यंत पाहायला मिळू शकते. सोबतच करमाळा आहे, बार्शी, इंदापूर आहे, दौंड आहे, बारामती आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. पंढरपूर आहे, सोलापूर आहे, सोबतच वडूज, कराडविटा आहे, कोडोली, सांगली, जत आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्यरात्रीनंतर पाहायला मिळू शकते. सोबतच राजापूर आहे, सावंतवाडी आहे, रत्नागिरी आहे, कोडोली आहे. या भागातसुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. गोरेगाव आहे, पुणे आहे, सोबतच दौंड, बारामती आहे, खोपोली, खेड, जुन्नर साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली असून मध्यरात्रीनंतर या ठिकाणीसुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.